नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारी आहे. सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करेल. या दिवशी पुष्य नक्षत्र आहे. या दिवसापासून उत्तरायण सुरू होते. शुभ कार्याला सुरुवात करतात. मकर संक्रांत शुभ आहे, तसेच काही राशींसाठी फायदेशीर आहे. मेष. मेष राशीच्या जातकांच्या करिअर, नोकरी, व्यवसायात प्रगती होईल. नोकरदार व्यक्तींना नवीन संधी उपलब्ध होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. रखडलेली कामे मार्गी लागतील. सहकार्य मिळेल. सिंह. सूर्यदेवाच्या कृपेने मान सन्मान मिळेल. नोकरीत बढती मिळेल. व्यवसायात आर्थिक सुधारणा होईल. गुंतवणुकीत लाभ होईल. मानसिक तणाव कमी होईल. मकर. सूर्यदेव आपल्या राशीत प्रवेश करेल तेव्हा शुभवार्ता समजतील. प्रत्येक कामात यश मिळेल. नवीन योजनांना मार्ग मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकार्य मिळेल. वरिष्ठ मदत करतील. तूळ. तूळ राशीच्या जातकांना स्थायी प्रॉपर्टीत प्रगती दिसेल. पारिवारिक समाधान लाभेल. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. भावंडांची मदत मिळेल. चांगल्या नोकरीची ऑफर येईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. कुंभ. मकर संक्रांत कुंभ राशींसाठी अनुकूल राहील. आर्थिक प्रगतीचे मार्ग निर्माण होतील. नवीन प्रकल्पात यश मिळेल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. उत्साही वातावरण राहील. अशा प्रकारे मेष, सिंह, तूळ, मकर व कुंभ राशींना ही मकर संक्रांत उत्तम राहील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.